नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी सुंदर प्रेरणादायी भाषण. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी प्रेरणादायी सुंदर मराठी भाषण. अज्ञानाच्या अंधाराला ज्ञानदीप लावला. अज्ञानाच्या अंधाराला ज्ञानदीप लावला. गरिबांसाठी शिक्षणाचा मार्ग उघडविला. गरिबांसाठी शिक्षणाचा मार्ग उघडविला. कर्मवीरांच्या कार्याने समाज उजळला. कर्मवीरांच्या कार्याने समाज उजळला. शिक्षण मंदिरातून प्रकाश सर्वत्र पसरला. शिक्षण मंदिरातून प्रकाश सर्वत्र पसरला. अज्ञानाच्या अंधाराला ज्ञानदीप लावला. गरिबांसाठी शिक्षणाचा मार्ग उघडविला. कर्मवीरांच्या कार्याने समाज उजळला. शिक्षण मंदिरातून प्रकाश सर्वत्र पसरला. आदरणीय शिक्षक, मान्यवर व उपस्थित मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एका अद्वितीय समाज पुरुषाविषयी बोलणार आहे. ते म्हणजे शेतकऱ्यांच्या लेकरांना शिक्षणाची गोडी लावणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील. भाऊरावांचा जन्म साताऱ्याजवळील कोरेगाव तालुक्यातील कोरवडी या खेड्यात 22 सप्टेंबर 1887 रोजी झाला. साध्या शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या या थोर पुरुषाने समाजातील गरीब, शेतकरी, कामगार आणि मागास घटकांच्या मुलांसाठी आयुष्य वेचले. त्यांचे शिक्षण साधारण होते, पण त्यांना शिक्षणाचे महत्त्व बालपणापासून ठाऊक होते. शिकला नाही तर टिकला नाही, शिकला नाही तर टिकला नाही, ही जाण त्यांनी अनुभवातून घेतली. पुढे त्यांनी कमवा आणि शिका, कमवा आणि शिका ही संकल्पना समाजासमोर ठेवली. या विचाराने हजारो गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारे खुली झाली. भाऊरावांनी स्थापन केलेली रयत शिक्षण संस्था आज महाराष्ट्रासह देशभरातील लाखो विद्यार्थ्यांना ज्ञान देत आहे. ही संस्था खेड्यापाड्यातील, वाडी वस्तीतील विद्यार्थ्यांना आशेचा किरण ठरली. त्यांनी शिक्षणाला सेवा मानले. जातपात, श्रीमंती, दारिद्र्य न पाहता प्रत्येक मुलाने शिकले पाहिजे ही त्यांची जिद्द होती. विद्यार्थ्याला काम करून शिकता आले तर तो खऱ्या अर्थाने जीवनमूल्य जाणतो. विद्यार्थ्याला काम करून शिकता आले तर तो खऱ्या अर्थाने जीवनमूल्य जाणतो, असा त्यांचा ठाम विश्वास होता. भाऊराव हे खरे समाजसुधारक होते. त्यांनी सामाजिक विषमता, अंधश्रद्धा, जातीवाद यांना विरोध केला. भाकरीचा तुकडा देऊन शिक्षण दिले हाती, भाकरीचा तुकडा देऊन शिक्षण दिले हाती, कष्टाला मान दिला, उभी केली परंपरा नवी. कष्टाला मान दिला, उभी केली परंपरा नवी.
कर्मवीरांचे कार्य आजही उजळते. कर्मवीरांचे कार्य आजही उजळते. विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा प्रकाश फुलवते. विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा प्रकाश फुलवते. भाकरीचा तुकडा देऊन शिक्षण दिले हाती. कष्टाला मान दिला, उभी केली परंपरा नवी. कर्मवीरांचे कार्य आजही उजळते. विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा प्रकाश फुलवते. भाऊरावांच्या कामातून शेतकरी, मागासवर्गीय, स्त्रिया यांच्यासाठी शिक्षणाची दारे खुली झाली. कर्मवीर ही उपाधी त्यांना त्यांच्या परोपकारी व समाजहितकारी कार्यासाठी देण्यात आली. खरे तर हे केवळ एक शिक्षक नव्हते, तर समाजाचे शिल्पकार होते. आजच्या तरुणाईने भाऊरावांचे विचार आचरणात आणणे आवश्यक आहे. त्यांच्या कमवा आणि शिका या तत्वज्ञानातून आपल्याला आत्मनिर्भरतेचा मार्ग मिळतो. श्रमाची पूजा केली, शिक्षणाचा मान वाढविला. श्रमाची पूजा केली, शिक्षणाचा मान वाढविला. गरिबांच्या जीवनाला नव्या स्वप्नांनी सजविला. गरिबांच्या जीवनाला नव्या स्वप्नांनी सजविला. कर्मवीरांच्या पावलावर आपण चालूया. कर्मवीरांच्या पावलावर आपण चालूया. समाजसेवेच्या वाटेवर दीप उजळूया. समाजसेवेच्या वाटेवर दीप उजळूया. श्रमाची पूजा केली, शिक्षणाचा मान वाढविला. गरिबांच्या जीवनाला नव्या स्वप्नांनी सजविला. कर्मवीरांच्या पावलावर आपण चालूया. समाजसेवेच्या वाटेवर दीप उजळूया. प्रिय मित्रांनो, कर्मवीरांचे आयुष्य आपल्याला शिकवते की शिक्षण हेच खरे परिवर्तनाचे शस्त्र आहे.
त्यांचे कार्य लक्षात ठेवून आपण प्रत्येक विद्यार्थ्याला शिकविण्याची, समाजाला पुढे नेण्याची जबाबदारी घ्यावी. कर्मवीर भाऊराव पाटील हे खरे समाजशिल्पी होते. त्यांचे विचार आणि कार्य हीच आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी वारसा आहे. चला आपणही त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊया आणि प्रत्येक घराघरात शिक्षणाचा दिवा प्रज्वलित करूया. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.